ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी गेल्या 4 वर्षांपासून इथे विज्ञान जागरचं आयोजन करण्यात येत आहे.
dapoli एज्युकेशन सोसायटीने हे कॉलेज सुरू करताना dapoli तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये आपल्याला science चा प्रसार करता येईल या उद्देशाने हे महाविद्यालय चालू केलं. सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही हे प्रदर्शन ऑर्गनाईज केलं. ऑर्गनाईज करताना 5वी ते 12वीपर्यंतचा सगळ्या विषयांचा, science च्या सगळ्या विषयांचा परिपूर्ण अभ्यास करून त्यामध्ये जे काही विज्ञानाच्या अंतर्गत जे काही इन्क्लूड केलेलं आहे, समावेश केलेला आहे, ते सगळं एकत्र करून मग हे एक प्रदर्शन बनवलं.
आम्हाला आत्तापर्यंत फक्त कन्सेप्ट माहीत होत्या, त्या एक्सपेरिमेंटमधनं आम्हाला क्लिअर झाल्या. एक्सपेरिमेंट थ्रू सगळं बघायला भेटलं व्यवस्थित आणि मायक्रोब्स वगैरे ते मायक्रोबायोलॉजीमध्ये, पुन्हा फिजिक्समध्ये नवीन ज्या त्यांनी कन्सेप्ट तयार केलेल्या किंवा नवीन एक्सपेरिमेंट जे त्यांनी तयार केलेले ते आम्हाला बघायला भेटले.
मी जे इथे पाहिलं ते आमच्या पुस्तकात असलेलं सगळं पाहिलं, म्हणजे वनस्पतींची मुळं, पानं, खोड, फळ वगैरे इथे सगळं पाहिलं आम्ही. आणि इथे विद्यार्थीही चांगली माहिती देतात.
तालुक्यातल्या 30 किलोमीटर अंतरापासून सगळ्या शाळा या महाविद्यालयात या प्रदर्शनाला भेट देतात. काल एकाच दिवसात सुमारे 2000 विद्यार्थ्यांनी हे प्रदर्शन बघितलं. आजही जवळपास हा आकडा आत्तापर्यंत 1800 विद्यार्थ्यांचा झालेला आहे. अजूनही 200 विद्यार्थी आज महाविद्यालयामध्ये प्रदर्शन बघतायत. सुमारे 4000 विद्यार्थी 2 दिवसामध्ये आणि त्या शाळांमधले कमान 50 ते 60 शिक्षक या विद्यार्थ्यांबरोबर आलेले असे या प्रदर्शनाला भेट देतात. अत्यंत उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आहे.
गेल्या 2 दिवसात इथे येणाऱ्या जवळपास 4000 विद्यार्थ्यांनी विज्ञानाचे विविध रंग अनुभवले. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह Mushtaq Khan, Dapoli, Bharat4india.